तर मस्त झटपट आणि चटपटीत असा अंडा राईस तयार आहे. जेवणामध्ये कमी वेळेत झटपट असं काहीतरी बनवायचं असेल तर या पद्धतीने अंडा राईस एकदा करून बघा, मस्त असा लागतो. तर अंडा राईस करण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा मीडियम आकाराचा घेतलेला आहे, बारीक असा चिरून. कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली घातलेली आहे. आता आलं लसूणचा कच्चा वास जाई तोपर्यंत ही आलं लसूण पेस्ट थोडी परतून घेऊ तेलामध्ये. आलं लसूण पेस्ट परतून घेतल्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालू बारीक चिरलेला आणि टोमॅटो कांद्यासोबत थोडा मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. कांदा टोमॅटो चांगला परतून घेतल्यानंतर थोडीशी यामध्ये हळद घालू, एक छोटा चमचा लाल तिखट घालू. जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा गरम मसाला आणि एक छोटा चमचा धणा पावडर घालू. चवीनुसार मीठ घालू आणि आता मसाले तेलामध्ये चांगले परतून घेऊ. मसाले परतून झाल्यानंतर इथं मी दोन अंडी घेतलेले आहेत फोडून. आता ही फोडलेली अंडी यामध्ये घालू आणि आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. जशी आपण अंडा भुर्जी करतो त्याच पद्धतीने ही अंड्याची भुर्जी तयार करून घ्यायची आहे. आता मसाला मी चांगला मिक्स करून घेतलेला आहे आणि बघू शकता गॅस बारीक करून अंड्याची भुर्जी मी तयार करून घेतलेली आहे. यामध्ये आता शिजवलेला भात घालू. तर इथं मी जो बिर्याणीचा तांदूळ असतो त्याचा भात मी शिजवून घेतलेला आहे. जसा आपण बिर्याणीसाठी भात शिजवून घेतो त्याच पद्धतीने. तर एक मोठी प्लेट मी शिजवलेला भात घेतलेला आहे. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि भुर्जीमध्ये भात चांगला मिक्स करून घेऊ. शिळा भात जर उरलेला असेल तर याच पद्धतीने तुम्ही शिळ्या भाताचा अंडा राईस बनवू शकता. तर अंडा भुर्जीमध्ये मी शिजवलेला भात चांगला मिक्स करून घेतलेला आहे किंवा चांगला परतून घेतलेला आहे. आता गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू एक दोन ते तीन मिनिटासाठी, म्हणजे अंड्याची चव भातामध्ये चांगली उतरते. तर साधारण दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि मस्त चमचमीत चटपटीत असा अंडा राईस तयार झालेला आहे. गरम गरम खायला तर एक नंबर असा लागतो. झटपट असं काहीतरी खायचं असेल तर हा अंडा राईस एकदा करून बघा. शिळा भात जर उरलेला असेल तर शिळ्या भाताचा सुद्धा अंडा राईस अगदी झटपट तयार होतो. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.